नमस्कार, मी चेतन पद्माकर देशमुख. मी शिवसेना या पक्षावर प्रभाग क्रमांक दहामधून धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक अर्ज दाखल केला. मला तिकीट मिळालं. तिकीट मिळाल्यानंतर मी प्रभागामध्ये धनुष्यबाण या चिन्हावर उभा राहिलो. तर सर्वप्रथम मी धनुष्यबाण चिन्हाच्या जे आमचे सर्व नेते आहेत त्यांचं सगळ्यांचा आभार मानतो. मी प्रभाग क्रमांक दहामध्ये स्वतः माझं कुटुंब, आम्ही सर्वजण या कुटुंबामध्ये राह या प्रभागामध्ये राहतो. तर या प्रभागामध्ये अनेक प्रकारच्या समस्या आहेत. त्या समस्या काय आहेत, तर आता मी प्रचार करत असताना प्रचार सुरुवात झाला, प्रचाराला सुरुवात झाली, त्या प्रचारामध्ये ज्या समस्या मला लोकांपासून समजायला लागल्या, इथं रस्त्याचे प्रश्न आहेत, लाईटीचे प्रश्न आहेत, गटारीचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत. पाणी काही ठिकाणी नळ आहेत तर इथं पाणी नाही. ह्या सगळ्या समस्या जाणवत असताना, या सर्व गोष्टींचा आढावा घेत असताना एक सक्षम उमेदवार, एक चांगला सुशिक्षित उमेदवार असताना मी सर्वांना, एक मतदार बंधूंना सगळ्यांना आव्हान करतो की या प्रभागामध्ये कुठल्याही प्रकारची कसल्याही प्रकारची गैरसोय होऊ देणार नाही. याच्याकरता मी नाग नागनाथ महाराजांना सगळ्यात पहिल्यांदा समर्पित फॉर्म करून, ए बी फॉर्म करून त्यांचा आशीर्वाद घेऊन नागनाथ महाराजांच्या एक भक्त म्हणून मी सगळ्यात पहिल्यांदा तिथे गेलो, आई वडिलांचा आशीर्वाद घेतला आणि माझ्या पाठीमागं माझ्या आई वडील आहेत, माझं कुटुंब आहे, म्हणून करता ह्या माझ्या घराण्याची एक शिकवणच आहे की कुठल्याही प्रकारे कसल्याही प्रकारे दिलेला शब्द हा खोटा ठरवायचा नाही, मोठं आणि खोटं कधी बोलायचं नाही. म्हणून करता सर्व मतदारांपर्यंत हे पोहोचवण्याकरता माझं जे काय आहे ते पूर्णपणे मी समर्पित करणार आहे. पूर्ण वेळ मी प्रभागाकरता देणार आहे. मतदार बंधूंनी एकच मागणी आहे मतदार बंधूंना माझी, दोन तारखेला सकाळी लवकर उठून धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने मला विजयी करावं, माझ्यासोबतच्या उमेदवाराला विजयी करावं आणि आपल्या नगराध्यक्षपदाच्या सिद्धिताई वस्त्रे आहेत त्यांना विजयी करावं, माझ्यासोबतच्या उमेदवार आहेत सुवर्णाताई गाडवे त्यांनाही विजयी करावं. सगळ्यांना नम्र विनंती करतो आणि मी इथेच थांबतो.
बापू, मागील नऊ वर्षाखाली इथले नगरसेवक सुशील भाया क्षीरसागर होते, परंतु ह्या वॉर्डात विकास का झाला नाही? कारण की केंद्रात त्यांची सत्ता असताना, मुख्यमंत्री त्यांचा असताना देखील सुद्धा त्या वॉर्डात विकास कमी झाला नाही, त्याबद्दल काय सांगाल?
आता मागील नगरसेवकाबद्दल जर मतदारामध्ये मी विचारायला गेलो, मतदारामधून काय आलं की मतदार म्हणले की मागील नगरसेवक म्हणले की सरळ सरळ मी तुम्हाला पैसे दिलेत, पैसे दिलेत आणि पैशावर तुम्हाला विकत घेतलंय, मी तुमचं कशाला काम करू. काय लोकांची इच्छाशक्ती नसते काम करण्याची, एक पैशाच्या जोरावर बोलायचं काम असतं. तर मला विरोधकांवर जास्त बोलायचं नाही, त्यांच्यावर मला टीका टिप्पणी करायची नाही. मला माझ्या विकासाचं धोरण एक मांडायचं आहे आणि त्या विकासाच्या धोरणावर मला जायचं आहे. आपल्याला विकास काय पाहिजे, तर तिथं पाण्याचे प्रश्न आहेत, गटारीचे प्रश्न आहेत, ह्या सगळ्या प्रश्नांचे जे उत्तरे आहेत ते माझ्या कामातून निवडून आल्यानंतर मला सर्व त्या प्रश्नांचे निवारण करायचं आहे आणि ह्याच प्रश्नावर मी ठाम राहणार आहे. याच्यापासून थोडंसुद्धा अलिप्त राहणार नाही, हे माझं सगळ्यांना आव्हान आहे.
बापू, काही दिवसाखाली अं, मोमीन या इब्राहिम मोमीन यांचा करंट लागून त्यांचा जीव धोक्यात होता, परंतु त्या वार्डात त्या लाईटीच्या करंटमुळे वारंवार अपघात होत राहतात, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तुम्ही अगदी विचारलेला प्रश्न खरा आहे. त्याच्या संदर्भामध्ये मी आमदार साहेब आपले राजू खरे साहेब आहेत, आपले उमेशदादा पाटील आहेत जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे, आमचे चरणराज चौरे साहेब आहेत शिवसेना प्रमुख, आप्पासाहेबांचा पाठपुरावा म्हणजे माझ्या वडिलांचा पाठपुरावा घेऊन, मी रमेश बारसकर साहेबांचा पाठपुरावा घेऊन मी आज सकाळीच उमेशदादा पाटलांपाशी, खरे साहेबांपाशी, माझ्या वडिलांसोबत सगळे आम्ही जे मुख्य वरिष्ठ नेते होते त्यांच्यासोबत मीटिंग लावून त्या विषयावर मी त्यांना विचारलं की ह्याचा प्रश्न कसा मार्गी लावणार. तर उमेशदादांनी, खरे साहेबांनी, आप्पांनी डी पी ओला फोन केला, त्यांना विचारलं की तिथं आपण कशा प्रकारे कसं सामोरं गेलं पाहिजे. तर त्याचा एस्टिमेट निघाले अठरा लाख रुपये, पण ते कसं निघालं रोडच्या मधून, पण जनता त्याला मान्य करत नाही. मग काय आलं, उमेशदादा काय म्हणले की त्याच्याकरता आपण अंडरग्राऊंड गटर अंडरग्राऊंड लाईन घेऊया आणि त्या अंडरग्राऊंड लाईनमधून पूर्ण लाईटीचं काम हे माझ्या प्रभागात तर होईलच होईल, शंभर टक्के होईल, पण मोहोळ शहराकरता सुद्धा होईल. ह्याच्यासाठी मी त्यांना त्यांचा शब्द घेतलेला आहे आणि त्या शब्दाला ते काय म्हणलेले आहेत की मी शब्द शंभर टक्के पूर्ण करतो. सगळ्यांसमोर व्हिडिओ रेकॉर्डिंग, ऑडिओ रेकॉर्डिंग दादासाहेबांची आणि बाकीचे जे तिथे बसलेले मुख्य त्या प्रभागामधले मुख्य लोक होते त्यांच्यासमोर सगळं झालेलं आहे. तो प्रश्न मार्गी लागून जाईल, तो प्रश्न शंभर टक्के आम्ही मार्गी लावू. आणि तुम्ही म्हणताय फक्त इब्राहिमलाच, इब्राहिमलाच एकट्याला करणं बसला नाही. ज्यावेळेस आपल्या आचारसंहितेचं आचारसंहिता डिक्लेअर झाली, आचारसंहिता चालू झाली, इलेक्शनच्या आपल्या सगळ्या पूर्ण पुढची प्रक्रिया सुरू झाली, दुसऱ्या का तिसऱ्या दिवशीच तिथं दुसरा अजून एक बाहेर परराज्यातला भंगार व्यक्ती गोळा करणारा तो व्यक्ती तिथे गेला, त्यालाही करंट लागला, तोही सत्तर टक्के जळला गेला. पण तो नशिबाने आपल्या नागनाथाच्या कृपेनं तो व्यवस्थित बचावला गेला, जगला, हे अभिनंदन आहे. पण असेच लोक जर तिथं सारखं चिटकत असतील तर तो शंभर टक्के प्रश्न मार्गी लावायचा काम हे आमच्या ज्येष्ठ नेत्यांनी आणि सर्वांनी मला दिलेला शब्द आहे आणि तो मी शंभर टक्के पूर्ण करणार. सगळ्यात पहिल्यांदा तोच विषय मार्गी लावणार.
बापू, आपल्या सोबत आपण वारंवार म्हणताय की विकी दादा देशमुख आपल्या सोबत आहेत, पण आतापर्यंत त्यांनी कुठं दिसले नाहीत, त्याबद्दल काय सांगाल?
<laughs> आता हे तुम्ही मला जरा थोडा खोचक प्रश्न विचारलेला आहे. विकीदादा देशमुख विकीदादा देशमुख माझे बंधू आहेत. विकीदादांनी सोळामध्ये आपली निवडणूक लढवली होती शिवसेना पक्षातूनच. विकीदादांनी तिथं भरपूर प्रयत्न केले, आमच्या वडिलांनी तिथं भरपूर प्रयत्न केले, आम्ही सगळं कुटुंब तिथं लढलो. आणि विकीदादा जरी <laughs> तुमच्यासमोर काय बोलत नसतील तर विकीदादा हे आमचेच आहेत, आमच्या सोबतच आहेत आणि शंभर टक्के आमचं काम करणार आहेत, शंभर टक्के आमचं काम करत आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा.
प्रभाग क्रमांक दहा मधून आपले शिवसेना धनुष्यबाणाचे म्हणजे शिंदे गटाचे उमेदवार चेतन देशमुख आहेत. चे चेतन देशमुख हे नौका उमेदवार जरी असला किंवा या प्रभागामधला आहे, पण तो या प्रभागातल्या प्रत्येक गोष्टीची त्याला जाण आहे, प्रत्येक गोष्टीवर त्यांनी लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि त्याला माझी शिकवण आहे, या शहरामध्ये इलेक्शन लढवणार आहे, जनता तुझ्या बरोबर आहे, मतदार तुझ्या बरोबर आहेत, सगळा युवक युवक वर्ग अतिशय प्रामाणिकपणाने त्याला सहकार्य करत आहे. मी मी सुद्धा या प्रभागामध्ये ज्यावेळा फेरफटका मारतो, प्रचारासाठी जातो, तेव्हा जाणवत आहे मला या प्रभागामध्ये लोकांनी सांगितलेल्या समस्या पंधरा दिवसामध्ये सोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्या पुढच्या काळामध्ये आपल्या मोहोळ शहरासाठी आमदार राजाभाऊ खरे, उमेशदादा पाटील यांनी इतका इतका प्रयत्न करणार आहेत. या मोहोळ शहरच त्यांना डेव्हलप करायचं आहे. डेव्हलपचा विषय असा आहे की आत्ताच्या जे मागचे काही उमेदवार होते त्यांनी फक्त गाडीला काचावर करून इसी गाडीतनं काय चाललंय फक्त बघण्या पलीकडे काय केले नाही, कुठलाच प्रश्न मार्गी लावला नाही. त्यांना खूप करता आलं असतं, पण त्यांची इच्छाशक्ती नव्हती, त्यांची करण्याची मानसिकता नव्हती, म्हणून त्यांनी काय केलेलं नाही. आणि त्यासाठी आज तिथल्या युवकांनी बापूला उभं करण्यासाठी, निवडणूक इलेक्शन लढवण्यासाठी पहिल्यांदा मला रिक्वेस्ट केली आहे, बापूलाच उभा करायचं, बापूसारखा व्यक्ती आमच्या वार्डाचा प्रश्न सोडू शकतो, त्यामध्ये धाडस आहे, सामर्थ्य आहे, त्याच्यामध्ये एक मनमिळाव लढवावी वृत्ती आहे. अशा अनुषंगाने त्या युवकांनी, तिथल्या अनेक युवकांनी बापूला पुढे आणण्याचा प्रयत्न केला.
आज आम्हाला नुसत्या एका प्रभाग दहाचाच विकास करायचा नाही, आम्हाला पूर्ण शहराचा विकास करायचा आहे. शहरामधल्या प्रत्येक नागरिकाला हालापिष्टा वेदना इतक्या सहन करावं लागतात, पण मागितल्या काय लोकांनी फक्त टक्केवारीचं राजकारण केलं. टक्केवारी घ्यायचं, काम घ्यायचं, पाच दहा टक्के घ्यायचं आणि ते काम कुणाला बी द्यायचं. त्याला प्रोफेशनल कामाची कसलीच आयडिया नसणारी माणसांनी कामं केली, त्यामुळे एवढी कामं निकृष्ट झालीत. आम्ही वर्ण निधी आणलाय, आम्हाला काम द्या, आम्ही वर्ण निधी आणलाय, आम्हाला काम द्या, अशा अशा वस्तू अशा गोष्टी त्या वार्डात घडत गेल्या. त्यामुळं मोहोळ शहराचा विकास कुठल्याच वार्डात झालेला नाही असं मला वाटतं. याच्या पलीकडे जाऊन सांगायचं झालं की आमचं एक विजन आहे, आम्हाला एक या मोहोळ शहराला न्याय द्यायचा आहे. आम्ही आमच्या व्यवसायातून सुद्धा त्या मोहोळ शहरासाठी वेळ देणार आहे. मोहोळ शहरासाठी आपल्याला कालच्या एकनाथभाई शिंदेनी सभा केली, पहिलीच सभा झाली तर ती एवढी सभा मार्मिक झाली मोहोळ शहरासाठी. त्यांनी आपल्या मोहोळ शहरासाठी तीन हजार कोटी रुपयाचा डी पी प्लॅन मंजूर करून दिलेला आहे. मोहोळ शहराला आज कुठलाही रस्ता असा होणार आहे की ते पुढचे कमीत कमी पंचवीस वर्ष तो रस्ता काय होणार नाही. एवढे चांगले ठेकेदार, प्रोफेशनल ठेकेदार असे आम्ही नेमणार आहे आणि ते कामं करून घेणार आहे. मोहोळ शहराच्या पाण्याचा प्रश्न असेल, मोहोळ शहराच्या अनेक प्रश्न आहेत, रखडलेले, ज रंजले गांजलेले यांचे तर प्रश्न अधोवर सोडवणार आहे आम्ही. आणि सामान्यातले सामान्य जनतेला बरोबर घेऊन आम्ही हा मोहोळचा विकास केल्याशिवाय सोडणार नाही. आमच्यावर विश्वास ठेवा, जनतेने आमच्यावर विश्वास ठेवायचा आहे. एक बार विश्वास ठेवून तुम्ही बघितलाय, पण ते कुणावर, चुकीच्या माणसावर. तर आज आमच्यावर विश्वास ठेवून बघा, तुम्हाला यातनं न्याय दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आम्हाला फक्त न्याय पाहिजे, आम्हाला लोकांना न्याय द्यायचा आहे, या मतदाराला न्याय द्यायचा आहे. त्याचं कारणच आहे लोकांनी एवढ्या वेदना भोगलेत, एवढं त्रास सहन केलाय, ह्या मोहोळ शहराला जनतेला याच्यातनं मुक्त करायचं हे काम आम्हीच करू शकतो. आमच्यामध्ये तेवढं सामर्थ्य आहे, धाडस आहे. आम्हाला तिथं पैसे मिळवासाठी जायचं नाही, फक्त विकास कामं करायला जायचं आहे. या ठिकाणी अनेक प्रश्न आहेत, कुठल्या प्रश्नाला हात घालावा हे सुद्धा कळत नाही. एवढे मोहोळ शहरामध्ये जटिल प्रश्न आहेत. वरती काय आहे माहिती आहे का, उमेश दादांचे अर्थखातं अजितदादाकडे आहे आणि मोहोळ आपल्या महाराष्ट्र राज्याचे एकनाथ शिंदे साहेब आहेत, ते नगर विकास मंत्री आहेत.
महाराष्ट्र राज्यात नगरविकास.
त्यांनी मला तीन मिनिटं फोनवर बोलण्यासाठी वेळ दिलाय आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही अशा दहा पन्नास शंभर कोटी मागवू नका, हजारो कोटी तुम्हाला देतो, पण तुम्ही पहिल्यांदा धनुष्यबाण घेऊन मुंबईला या, तुम्हाला लागेल तेवढे पैसे देतो. अप्पासाहेब देशमुख साहेब अशा भाषेत त्यांनी मला फोनवरनं बोलले आणि इथं सुद्धा त्याशी आपल्या मोहोळच्या भाषणामध्ये त्यांनी बरेच आश्वासन दिलेत. ते व्यक्ती असे एकनाथभाई शिंदे दिला शब्द पाळणारी व्यक्ती आहे.
म्हणून या शहरामध्ये धनुष्यबाण हा पूर्वीपासून रुजलेला आहे. धनुष्यबाणाला मानणारा विचाराचा या ठिकाणी मतदार आहे, म्हणून धनुष्यबाण आज मोहोळ शहरात तुम्हाला पुढे आलेला दिसतोय. आणि उद्या तीन तारखेला आम्ही शंभर टक्के आमची मेजर सीट, आमचा नगराध्यक्ष निवडून आणणार आहे. प्रभागमध्ये आमचे चैतन्य देशमुख, माझा मुलगा, प्रभाग दहामधनं सुद्धा निवडून येणार आहे. त्याच्याबरोबर आमचे सुरेश गावडेच्या मिसेस सुवर्णताई गावडे सुद्धा निवडणार आहेत. आणि सगळ्याच वार्डात आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार सिद्धी वस्त्रे हे सुद्धा सगळ्या वार्डामधून लीड घेऊन तीन हजार मताच्या लीडवरनं आल्याशिवाय राहणार नाहीत. कोण म्हणतं येत नाही, तर आल्याशिवाय राहत नाहीत.
आल्याशिवाय राहत नाही.
या ठिकाणी मला तुम्ही.